पुढील नाम आहे विश्वबाहू. आपल्या बाहूंनी हा सर्वांना आधार देतो किंवा ज्याचे बाहू सर्वत्र पसरलेले आहेत असा. शिवाय असेही सांगतात की विश्व हेच त्याचे धाम आहे, कारण परमात्मा विश्वरूपच आहे. पुढील नाम आहे महीधर. पृथ्वीचे धारण करणारा किंवा मही म्हणजे पूजा स्वीकारणारा. शिवाय महद म्हणजे ब्रह्म किंवा माया, हा मायेस धारण करणारा आहे. पुढील नाम आहे अच्युत. सर्व विकाररहित म्हणजे सहा विकारांचे भाव याचे पाशी निर्माणच होत नाहीत. स्वस्थितीपासून हा कधीही घसरत नाही, म्हणजे ढळत नाही. तो जसा आहे तसाच टिकून राहतो. तो स्वस्थितीत कायमच असतो. आपल्याला राजसूय यज्ञाच्या वेळची गोष्ट सर्वांना आठवत असेल की राजसूय यज्ञाचे वेळी भर सभेत शिशुपालाने ह्या भगवंताला अनेक अपशब्दांनी अपमानित केले, त्याची निंदा केली. पण त्यावेळी याच्या चेहऱ्यावरचा शांतपणा जरासा सुद्धा ढळला नाही. तो मुळातच शांताकार असल्यामुळे त्याचे हे शांत स्वरूप तेव्हा सुद्धा आपल्याला दिसले आणि तेच हे अच्युत रूप आहे. षडविकारांचा याच्यावर प्रभाव पडत नाही. तो स्वस्थितीपासून कधीही च्युत होत नाही, म्हणून तो अच्युत. प्रथित म्हणजे ज्याची सर्वत्र प्रसिद्धी आहे, ज्याचे ज्ञान सर्वांना आहे, ज्याची कीर्ती सर्वत्र गाजते, तो पुरुषोत्तम या नावाने प्रसिद्ध आहे. गीतेत वर्णन केले आहे की अतोस्मी लोके वेदेच प्रथित पुरुषोत्तमः. पुढील नाम आहे प्राण. हा प्राण स्वरूप आहे. तो प्राणरूपाने प्रत्येक प्राणीमात्रात आहे. प्राण शरीराचा व्यापार चालवितो, इंद्रियांना चेतना देतो, त्यांचे सर्व कार्य सुरळीतपणे चालवितो. एकदा या सर्वांच्या बाबतीत अशी एक विनोदी गोष्ट सांगितली जाते की आपले शरीर जे आहे ते या शरीरात अनेक अवयव आहेत आणि प्रत्येकाच्या कामाचे या शरीराला तसे महत्त्वही आहे. पण एकदा काय झाले म्हणे ह्या इंद्रियांचं एकमेकात भांडण झालं. काय झालं भांडण की प्रत्येकजण म्हणाला की मी या शरीरात सर्वश्रेष्ठ अवयव आहे.
म्हणजे असं पहा की डोळे म्हणाले की अहो मी आहे म्हणून जगातल्या सगळ्या गोष्टी तुम्हाला दिसतात, तुम्हाला ज्ञान होतं. तर कान म्हणतो अरे काही नाही, नुसतं डोळ्याने बघून काही होत नाही, आधी आपण ऐकतो आणि मग पाहतो, त्याच्यामुळे मी श्रेष्ठ आहे. तर हात पाय तरी गप्प बसतील का? ते म्हणले अहो आमच्यामुळे हे सगळं होतं, आम्ही खाण्याचं काम करतो. पाय म्हटलाय की आम्ही सगळ्यांना इकडे तिकडे तुम्हाला नेतो म्हणून हे सगळं चाललंय. आता त्यावेळी जीभ तरी कशी गप्प बसणार? तरी जीभ म्हणाली की अहो हे सगळं जे तुमचं शरीर चालतं की नाही ते माझ्यामुळे चालतं, तुमच्या मनातल्या सगळ्या भावना व्यक्त करण्याचं म्हणजे बोलण्याचं काम मी करते, त्याच्याशिवाय मी अन्न ग्रहण करते आणि त्याच्यामुळे हे शरीर चालतं. आता हे भांडण जरा जास्तच विकोपाला जायला लागलं आणि प्रत्येकजण म्हणलं की आम्ही इथून सोडून जातो. मग डोळे म्हणले मी जातो. आता डोळे नसले तरी आंधळ्या व्यक्तीचं सगळे कार्य चालू असतात, तसंच बहिऱ्या व्यक्तीचं आहे. एखाद्या माणसाला हात नसले तरी त्याचं शरीर चालू राहतं. आणि मग शेवटी सर्वात हा जो प्राण आहे तो पुढे आला आणि तो म्हणाला की तुम्ही व्यर्थच भांडताय, तुम्ही सगळे आपापल्या जागी स्थिर असताना सुद्धा जर मी तुमच्यात नसेल म्हणजे शरीरात नसेल तर तुमचा काहीही उपयोग नाही, कारण ह्या शरीराचं सर्व चलनवलन माझ्यावरच अवलंबून आहे. असा हा प्राण सर्वश्रेष्ठ आहे आणि तोच सर्व इंद्रियांचे कार्य चालवितो. पुढचं नाम आहे प्राणद, जीवन देणारा किंवा दुष्टांचे प्राण हरण करणारा. जोपर्यंत शरीरात प्राण आहे तोपर्यंतच या देहाला महत्त्व आहे. प्राण निघून गेल्यावर शरीर अस्तित्वात असले तरी त्याला शव असे म्हणतात. पुढील नाम आहे वासवानुज. वासव म्हणजे इंद्र, त्याच्या मागून हा जन्माला आलेला म्हणजे इंद्राचा धाकटा भाऊ म्हणजेच अनुज आहे. इंद्र हा कश्यप आणि आदिती यांचा मुलगा आहे. वामन अवतारात भगवंताने कश्यप आदिती यांच्या पोटी जन्म घेतला, त्यामुळे तो इंद्राचा धाकटा भाऊ झाला. वर उपेंद्र हेही याचेच नाव आलेले आहे. वासू म्हणजे इंद्रिय. अष्टावसू प्राण जाण्यापूर्वी सूक्ष्म देहाला स्थूल देहातून बाहेर काढतो आणि मग प्राण जातो, म्हणून तो वासवांचा अनुज म्हणजे मागाहून जाणारा. सूक्ष्म देहाबरोबर ज्ञानेंद्रिये मन चित्त पण बाहेर पडतात. प्राण सूक्ष्म देहाची काळजी घेतो आणि सर्वात शेवटी त्याला स्थूल देहातून सुखरूपपणे बाहेर काढतो. आपण सर्वांच्या शेवटी बाहेर पडतो म्हणून हा वासवानुज.
अपान निधी, पृथ्वीवरील सर्व जलाचा साठा हाच आहे, म्हणजे सर्व समुद्र किंवा सागर तोच आहे. रसो हमप्सु कौंतेय, सर्व रसामध्ये तोच आहे, म्हणजेच सर्व आपतत्वसुद्धा भगवंतच आहे. पुढील नाम आहे अधिष्ठान. परमेश्वर सर्वांचे अधिष्ठान आहे, तर पंचमहाभूते प्रतिष्ठान आहेत. पंचमहाभूतांपासून बनलेला देहसुद्धा प्रतिष्ठान आहे, तर देहाने केलेली साधना ही अनुष्ठान आहे. व्यवहारात आपण वीज पाहतो तर वीज हे अधिष्ठान आहे, तर पंखा, ट्यूब इत्यादी विजेवर चालणारी सर्व उपकरणे हे प्रतिष्ठान आहे. पंखा जर आपण अधिष्ठान प्रतिष्ठान म्हटलं तर त्या पंख्यापासून मिळणारा वारा हे अनुष्ठान आहे. अशा रीतीने सर्वांचे म्हणजे सर्व प्राणीमात्रांचे अधिष्ठान हा भगवंतच आहे. अप्रमत्त, कधीही चूक न करणारा, कर्माची फले देताना, जीवांना सुखदुःखाचे भोग भोगावयास लावताना ज्याच्या त्याच्या कर्माप्रमाणेच सर्वांना अगदी बिनचूक वागवतो, म्हणून भगवंताला हे नाव प्राप्त झाले आहे. आणि त्याच्याकडून आपल्या कर्माची नोंद ठेवताना, चांगल्या किंवा वाईट कर्माची नोंद ठेवताना कुठेही अगदी थोडीशी छोटीशी सुद्धा चूक होत नाही. प्रतिष्ठितः, आपल्या महिम्यात पूर्णपणे स्थिर असलेला, तो अहंकार रहित असल्याने त्याच्या विनम्रपणामुळे तो प्रतिष्ठित आहे. तो स्तवनास योग्य आहे. सर्वांना तोच सांभाळतो. तो सांभाळतो याची जाणीव मात्र तो कधीच कोणाला करून देत नाही, म्हणून तो प्रतिष्ठित. स्कंध, अमृत रूपाने वाहणारा किंवा वायू रूपाने सुकविणारा असा एक अर्थ सांगितला जातो. शिवपुत्र षडानन कार्तिक स्वामी ज्याचे स्वरूप आहे याचे नावच स्कंध असे आहे. हा देवांचा सेनापती आहे. याला युद्धशास्त्राचे सर्व ज्ञान आहे. तो देवदानवांच्या युद्धाच्या वेळी देवांना मार्गदर्शन करतो. तर प्रपंचाचे स्वरूप जगणे असते. आपल्याला जीवन जगताना म्हणजे मानवाला रात्रंदिवस युद्धाच्या प्रसंगांना सामोरे जावे लागते. आपल्याला माहिती आहे की तुकाराम महाराज म्हणतात की रात्रंदिन आम्हा युद्धाचा प्रसंग, तर अशा ह्या युद्धाच्या प्रसंगामध्ये हाच आपल्याला मार्गदर्शनही करतो.
आपल्या आतमध्ये म्हणजे शरीरामध्ये काम, क्रोध इत्यादीचे युद्ध सुरू असते, तर बाहेर म्हणजे व्यवहारात विविध प्रकारचे सुखदुःखांचे प्रसंगांना आपल्याला तोंड द्यावे लागते. अशा सर्वावेळी हा आपल्याला मार्गदर्शन करतो. पुढील नाम आहे स्कंधधर. धर्ममार्गाचे धारण करणारा. स्कंद देवांना पाहिजे तेव्हा मार्गदर्शन करतो. धूर्य सर्व विश्वाची भरण पोषणादी धुरा वाहणारा. सर्व प्राणीमात्रांचे ओझे हाच वाहतो. आपण आपली उपाधी त्याच्या हातात सोपवली की तो सर्व योगक्षेम चालवतो. त्याच्यावर भार सोपवला की तो सद्बुद्धीनुसार कसे वागायचे याचेही ज्ञान देतो. आपल्या सर्व रक्षणाची जबाबदारी तोच घेतो. जी गोष्ट आपल्याजवळ नाही ती सुद्धा हा देतो आणि जे दिले त्याचे रक्षण करतो. म्हणजे साधकांना हा भक्ती देतो आणि दिलेल्या भक्तीचे तो रक्षणही करतो.